जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. डॉक्टर हिनाताई आपल्या कार्याचा आम्हा प्रत्येकाला अभिमान आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या पहिल्या महिला खासदार, युनोमध्ये प्रतिनिधित्व केलेल्या पहिल्या आदिवासी महिला खासदार, लोकसभेत भाषण करून दिल्ली दरबारात प्रश्न मांडणाऱ्या नंदुरबारच्या पहिल्या खासदार, दहा वर्षाच्या कारकिर्दीत नंदुरबारच्या दुर्गम भागापर्यंत विकास योजनांचा विक्रमी लाभ मिळवून देणाऱ्या पहिल्या सक्रिय खासदार, अशा विविध विशेषणांनी ज्यांची ओळख सांगितली जाते त्या महासंसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांचा आज वाढदिवस, त्यानिमित्त त्यांच्या कार्याचा थोडक्यात मांडलेला हा आढावा. नंदुरबार महाराष्ट्र राज्याच्या सातपुडा प्रदेशातील एक आदिवासी जिल्हा, धुळे जिल्ह्यापासून वेगळे होत एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये या जिल्ह्याची निर्मिती झाली. वैविध्यपूर्ण निसर्गाने नटलेला हा जिल्हा कोणे एकेकाळी विकासापासून दूर असलेला, शिक्षण, कृषी, उद्योग, आरोग्य या क्षेत्रात मागासलेल्या नंदुरबार जिल्ह्याने मात्र मागील दहा वर्षात साधलेली प्रगती आणि संपूर्ण सर्वांगीण विकास उभ्या महाराष्ट्राला आश्चर्यचकित करणारा असाच आहे. ही अभूतपूर्व किमया साधली नंदुरबार लोकसभा क्षेत्राच्या खासदार असताना डॉक्टर हिनाताई गावित यांनी. डॉक्टर हिनाताई गावित यांचा खासदारकीचा मागील दहा वर्षाचा कार्यकाळ अत्यंत उल्लेखनीय ठरला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील सरकारच्या माध्यमातून नंदुरबार सारख्या दुर्गम आकांक्षित जिल्ह्यात त्यांनी केलेले रचनात्मक कार्य माइलस्टोन म्हणावे असेच आहे. कर्तृत्ववान, धडाडीच्या आणि अतिशय अभ्यासपूर्णरित्या आपला मुद्दा लोकसभेत मांडणाऱ्या आणि म्हणून महासंसद रत्न अशी पदवी मिळविलेल्या खासदार डॉक्टर हिनाताई गावित म्हणजे नंदुरबार क्षेत्राला मिळालेलं एक धडाडीचे नेतृत्व, ज्यांनी या क्षेत्राला अवघ्या दहा वर्षात नवरंग रूप दिले. स्त्री पुरुष समानतेचा मंत्र जपत स्त्रीशक्तीचा ध्वज गगनावरी नेत डॉक्टर हिनाताई गावित यांनी अवघ्या दहा वर्षात नंदुरबार क्षेत्राचा चेहरा मोहरा बदलून खऱ्या अर्थाने इतिहास घडविला. खासदार म्हणून शपथ घेतल्याच्या दिवसापासून नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील आठही तालुक्यात विकास कामांचा जो धाका त्यांनी लावला त्यास तोड नाही. नागरिकांना दिलेल्या आश्वासनांची पूर्ती असो की क्षेत्रातील ठळक विकास कामे, त्यासाठी डॉक्टर हिनाताई गावित यांनी आखलेल्या योजना, त्यांच्या पूर्तीसाठी केलेले प्रयत्न आणि नियोजन सारेच अद्वितीय आहे. सत्तर वर्षात झाले नाही ते डॉक्टर हिनाताई गावित यांनी दहा वर्षात केले. यात होतं नंदुरबार रेल्वे मार्गाचं दुहेरीकरण, ऐतिहासिक संदर्भ लाभलेल्या रेल्वे स्थानकाचे आधुनिकीकरण, स्थानकावर एसबीआयचे एटीएम, शुद्ध पेयजलाचे आरओ मशीन, ओखा रामेश्वरम गाडीला थांबा, अनेक नव्या गाड्यांना सुरुवात, अशा प्रवाशांच्या विविध मागण्या मान्य करून पूर्ण केल्या आणि नंदुरबारचे विद्यार्थी, व्यापारी, व्यावसायिक, शेतकरी या साऱ्यांच्या विकासाचे मार्ग दशदिशांनी खुले केले. याशिवाय भुयारी मार्ग, नवे प्लॅटफॉर्म, वृद्ध आणि दिव्यांगांसाठी रेल्वे स्थानकावर लिफ्ट आणि स्वयंचलित खुर्च्या, जादा तिकीट खिडकी, सर्व्हिस रोड, स्थानक इमारत, सुसज्ज वाहनतळ उभारण्यासाठी डॉक्टर हिनाताई गावित यांचे प्रयत्न आणि अकरा कोटीचा मिळवून दिलेला निधी विकासाला नवी गती देणारा ठरला. यासोबतच लोकसभा क्षेत्रातील आठही तालुक्यात दहा हजार कोटी रुपयांचा रस्ते विकास केला.
तालुके महारस्त्यांना जोडत विकासाभावी वंचित गावांना मोठाच दिलासा दिला. केंद्रीय रस्ते विकास, प्रधानमंत्री ग्रामसडक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अशा विविध योजनांच्या माध्यमातून नंदुरबार क्षेत्रातील राष्ट्रीय महामार्ग आणि इतर रस्त्यांचे द्रुतगतीने नवनिर्माण केले. बेचाळीसशे चोवीस कोटी रुपयांचा निधी मिळवून देत राष्ट्रीय महामार्गाच्या कामांना त्यांनी चालना दिली. त्याचबरोबर एकशे अठ्ठावन्न कोटी रुपयांच्या बाराशे एक्कावन्न किलोमीटरच्या रस्त्यांचे काम केंद्रीय रस्ते विकास निधीतून मार्गी लावले. अनेक रस्त्यांचे काँक्रिटीकरण आणि पेव्हर ब्लॉक बसविण्याचे कामही पूर्ण करण्यात आले. लोकसभा मतदारसंघातील आठही तालुक्यात तेराशे सत्तावन्न लाख रुपये खर्चाची समाज मंदिरे आणि समाज भवन त्यांनी आपल्या खासदार स्थानिक विकास निधी कार्यक्रमातून मंजूर केले. लहान लहान गावातील छोट्या छोट्या रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाची चारशे लक्ष रुपयांची कामे करून झालेत, तर चारशे ऐंशी लक्ष रुपयांची नवीन कामे मंजूर झाले आहेत. अन्न, वस्त्र, निवारा या मानवाच्या मूलभूत गरजा भागविण्यासाठी भारतीय जनता पक्षाने मागील दहा वर्षात तळागाळातील गोरगरिबांना केलेली मदत, त्यासाठी कार्यान्वित केलेल्या योजना सर्वश्रुत आहेतच. याच मालिकेत नंदुरबार क्षेत्रात डॉक्टर हिनाताई गावित यांनी पंतप्रधान आवास योजनेचा लाभ शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचविण्याचे काटेकोरपणे प्रयत्न केले. त्यातून दोन लाख अठ्ठावन्न हजार आठशे तेवीस बेघरांना घराचा लाभ करून देण्यात आला. विशेष असे की तांत्रिक कारणाने घरकुलापासून वंचित राहिलेल्यांचा प्रश्न लोकसभेत मांडून डॉक्टर हिनाताई गावित यांनी ड यादीतील सुमारे एक लाख तेहतीस हजार एक्क्याऐंशी घरकुले मंजूर करून दिली. शबरी घरकुल योजनेतून तेरा हजार पाचशे आठ तर रमाई घरकुल योजनेतून तीन हजार चारशे आठ असे एकूण एक लाख पंचाहत्तर हजार पेक्षा अधिक बेघरांना घरांचा लाभ मिळवून दिला. डॉक्टर हिनाताई गावित यांनी देशाच्या ग्रामीण भागातील आपल्या गरीब या बहिणींच्या आरोग्याची काळजी करीत डॉक्टर हिनाताई गावित यांनी दोन हजार चौदा मध्ये लोकसभेत त्या महिलांना चुलीच्या धुरापासून मुक्ती देण्यासाठी मोफत गॅस कनेक्शन देण्याचे आवाहन केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्याची दखल घेत ही योजना लागूही केली. डॉक्टर हिनाताई गावित यांनी मागील दहा वर्षात दोन लाख महिलांना गॅस किटसचा लाभ मिळवून दिला, तर नंदुरबार जिल्ह्यात अठ्ठावीस नवीन गॅस एजन्सीला मंजुरी मिळवून दिली. विक्रमी स्वरूपात गॅस वाटप करणाऱ्या त्या देशातील पहिल्या खासदार ठरल्या. मतदारसंघातील अधिकाधिक गावांचा पाणी प्रश्न कायमचा दूर करण्यासाठी जलजीवन मिशन अंतर्गत जलकुंभ उभारणी, हरघर जल योजनेतून घराघरापर्यंत पाणी पोचविण्याची योजना डॉक्टर हिनाताई गावित यांनी पूर्णत्वास नेली. याशिवाय विंधन विहिरी, कुपनलिका, हातपंप आदींना मंजुरी देत त्यांनी या कामांना वेग दिला आणि मतदारसंघातील पाण्याचा प्रश्न कायमचा सीमापार झाला. अन्नदाता शेतकरी आणि कृषी क्षेत्राविषयी विशेष आदर असलेल्या डॉक्टर हिनाताई गावित यांनी शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य मिळवून देण्याच्या उद्देशाने प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेतून नंदुरबार जिल्ह्यातील एक लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांना पस्तीस कोटी ऐंशी लाख रुपयांचे अर्थसहाय्य मिळवून दिले, तर एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून लाभ मिळवून दिला.
प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेतून बावीस कोटी एकोणीस लाख सहासष्ट हजार सातशे सत्तर शेतकऱ्यांना तर दोन हजार बावीस ते तेवीस आणि दोन हजार तेवीस ते चोवीस या वर्षात सदतीस कोटी एक्केचाळीस लाख चार हजार तीनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना त्यांनी लाभ मिळवून दिला. पीक विमा योजनेपासून शेतकरी वंचित राहू नये यासाठी सुद्धा जागृत आणि दक्ष राहून त्यांनी आपल्या मतदारसंघातील सुमारे पन्नास हजारहून अधिक शेतकऱ्यांना पस्तीस कोटी एकतीस लाख पंच्याऐंशी हजार तीनशे एकोणचाळीस रुपयांचा पीक विमा मिळवून दिला. राष्ट्रीय कृषी विकास योजनेतून एकतीस कोटी एक लाख नऊ हजार रुपयांचे शेडनेट अनुदान मिळवून दिले. आपलं बिऱ्हाड पाठीवर घेऊन कशासाठी पोटासाठी म्हणत रोजगारासाठी भटकंती करणाऱ्या आदिवासी मजूर परिवारांचे स्थलांतर थांबविण्यासाठी डॉक्टर हिनाताई गावित यांनी विशेष परिश्रम घेतले. त्यासाठी त्यांची जिल्हा प्रशासनात नोंद केली. छप्पन्न हजार कुटुंबांचे सर्वेक्षण केले. त्यांना एक देश एक कार्ड अंतर्गत लाभ देण्यात आले. लहान लहान गावातील महिला बचत गटांना पिठाच्या गिरण्यांचे आणि गायींचे वाटप करण्यात आले. त्यातून त्यांना व्यवसायाचा आधार मिळवून दिला. न्यूक्लियस बजेट योजनेतून संयुक्त दायित्व गटातील बारा हजार पेक्षा अधिक जणांना प्रत्येकी दोन गायींचे वाटप करण्यात आले आहे. नाबार्ड योजनेतून दोनशे जणांची फळ लागवडसाठी निवड करण्यात आली. याव्यतिरिक्त बोकड खरेदी, बोरविहीर, गवत कापणी यंत्र, शेळी खरेदी, ठिबक सिंचन अशा विविध गोष्टींसाठी विशेष केंद्रीय अर्थसहाय्य योजनेअंतर्गत अतिदुर्गम भागातील पाच हजारहून अधिक लखपती किसान लाभार्थ्यांना अर्थसहाय्य मंजूर केले. पंतप्रधान स्वनिधी योजनेतून सहा हजार दोनशे पाच लाभार्थ्यांना पाच कोटी बासष्ट लाख सत्तर हजार रुपयांचा स्वनिधी मिळवून दिला. एकात्मिक आदिवासी प्रकल्प अंतर्गत दिल्ली पुरस्कृत महिला सबलीकरण योजनेतून शेकडो बेरोजगार आणि गरजू व्यावसायिकांना प्रकल्प उभारणीसाठी सुमारे पाच कोटी रुपये रुपयाहून अधिक अर्थसहाय्य मिळवून दिले. हे सर्व कामे रेकॉर्ड ब्रेक आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागापासून जिल्ह्याच्या प्रमुख ठिकाणांपर्यंत आरोग्य सेवांचा कायापालट घडविण्याचे काम डॉक्टर हिनाताई गावित यांच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षात पूर्णत्वास आले आहे. जिल्हा रुग्णालय आवारातील तीस खाटांचे आयुष रुग्णालय, शंभर खाटाचे माता व बालसंगोपन रुग्णालय, यासोबतच जिल्हा क्षयरोग इमारत, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय, विविध भागातील उपकेंद्रे, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि कर्मचारी निवासस्थानाच्या उभारणीचेही काम डॉक्टर हिनाताई गावित यांच्या काळात पूर्णत्वास गेले आहे. क्षेत्रातील तळागाळातील जनतेपर्यंत आरोग्य सेवा पोहोचविण्यात डॉक्टर हिनाताई गावित यशस्वी ठरल्या आहेत. रक्त दोषातून उद्भवणारा सिकलसेल सारख्या आजाराला पायबंद बसावा म्हणून नंदुरबार जिल्ह्यात पंधरा पथकांच्या माध्यमातून लाखो विद्यार्थ्यांची तपासणी सुरू झाली असून अत्याधुनिक लॅब सुरू करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या मार्गदर्शनात डॉक्टर हिनाताई गावित यांनी नंदुरबार येथे वैद्यकीय महाविद्यालयास मंजुरी मिळविली असून क्रिटिकेअर हॉस्पिटलला देखील मंजुरी मिळविली आहे. महिला आणि दिव्यांगजनांच्या विकासासाठी डॉक्टर हिनाताई गावित यांचे उल्लेखनीय असे कार्य सर्वपरिचित आहे. गरीब कामगारांना सुरक्षा साहित्य तसेच दुर्बल महिलांना तीस भांड्यांचा समावेश असलेले संच वाटप करण्यात आले आहेत.
तर जिल्ह्यातील पंचावन्न हजार तीनशे पन्नास विधवा, निराधार, परित्यक्त्या दिव्यांगजनांना पेन्शनचा लाभ त्यांनी मिळवून दिला. तर दिव्यांगांना कृत्रिम पाय, अंधांसाठी स्मार्टफोन, इलेक्ट्रिक सायकल, साधी तीन चाकी सायकल, कर्णबधीर श्रवणयंत्र, व्हीलचेअर अशा विविध उपयोगी वस्तूंचे वाटपही त्यांनी केले. याबरोबरच डॉक्टर हिनाताई गावित यांनी केलेले शैक्षणिक विकासाचे कार्य नव्या पिढीचे भविष्य घडविणारे आहे. बेरोजगार युवकांसाठी मुद्रा लोन योजना, प्रधानमंत्री जन निधी योजना यातून केलेली मदत तसेच गाव विकास आणि वैयक्तिक लाभाच्या अनुषंगाने केलेली विकास कामे नंदुरबार क्षेत्रातील जनतेसाठी उत्साहवर्धक ठरले आहेत. आपल्या मतदारसंघाबद्दलची आस्था, भारतीय जनता पक्षाप्रती स्नेह आणि जनतेप्रती असलेली आत्मीयता, क्षेत्राच्या कोपरा न कोपऱ्यातील समस्यांची जाण, त्या सोडविण्यासाठी असलेली दूरदृष्टी आणि आत्मविश्वास या बळावर डॉक्टर हिनाताई गावित यांनी क्षेत्राच्या विकासाचा नवा पाया रचला. म्हणूनच आम्हा प्रत्येक कार्यकर्त्याला आणि चाहत्याला त्यांच्या कार्याचा अभिमान आहे. विकासाचा हा गतिशील रथ वेगाने पुढे नेण्यासाठी, आपल्या क्षेत्राचा उर्वरित विकास दुप्पट गतीने पूर्ण करण्यासाठी आशीर्वाद हवेत जनतेचे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.